समाजसेवक तथा शिवसेना कार्यकर्ते सुभाष काळे यांच्या मार्गदर्शनाखाली मोरया प्रतिष्ठान आयोजित भव्य हळदी कुंकू समारंभाचे आयोजन श्वेता काळे यांनी दिघा येथील बिंदू माधवनगर या ठिकाणी केले होते. या कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून नवी मुंबई उपजिल्हा प्रमुख मनोज हळदणकर, शिवसेना नगरसेवक जगदीश गवते, शिवसेना पदाधिकारी संजय वर्धमाने, महिला सदस्य जयश्री शिंदे, उत्तरा धोपावकर, गौरी जाधव, स्वाती जाधव, प्रणिता मोरे, वर्षा भगत, निलिमा तरे, नयना पाटील यांच्यासह अनेक महिला उपस्थित होत्या. या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित मान्यवरांचे शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. तसेच खेळ पैठणीच्या माध्यमातून लकी ड्रॉ पद्धतीने विजेत्या महिलांना पैठणी देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच समाजसेविका श्वेता सुभाष काळे यांच्या शिवसेना जनसंपर्क कार्यालयाचे नगरसेवक जगदीश गवते यांच्या शुभ हस्ते लालफीत कापून उद्घाटन करण्यात आले. या या कार्यक्रमाप्रसंगी उपजिल्हा प्रमुख मनोज हळदणकर यांनी सुभाष काळे व समाजसेविका श्वेता काळे यांच्या कार्याचे कौतुक करत भविष्यात या ठिकाणी नगरसेवक शिवसेनेचाच राहणार असे सांगितले. या हळदी कुंकू समारंभात सहभागी झालेल्या महिलांना हळदी कुंकवाचा मान देत त्यांना सन्मानित सन्मान केला. याविषयी काही मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले. तसेच हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शिवसेना कार्यकर्त्यांचे व पदाधिकाऱ्यांचे कौतुक केले.
दिघा बिंदू माधव नगर येथे मोरया प्रतिष्ठान, मंदार स्मृती मित्र मंडळ आणि शिवसेनेच्या संयुक्त विद्यमानाने येथे हळदी कुंकाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता आणि हळदी कुंकूच्या निमित्ताने लहान मुलांचे डा डान्स तसेच महिलांसाठी आकर्षक बक्षिसे येथे ठेवण्यात आली होती. अतिशय चांगल्या प्रकारे येथे महिलांनी प्रतिसाद दिलेला आहे आणि मोठ्या संख्येने महिला भगिनी त्या कार्यक्रमासाठी आल्या, त्याबद्दल मी सर्व महिला भगिनींचं मी आभार मानतो. या दिघ्यामध्ये दिघ्यामध्ये परिवर्तन घडण्या घडवण्यासाठी सर्व येथील नागरिकांनी चंग बांधला आहे आणि ह्या आजच्या कार्यक्रमाच्या दिलेल्या प्रतिसादामुळे हे आम्हाला सर्वांना विश्वास आहे की या दिघ्यामध्ये भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही. येथील शिवसैनिकांनी या कार्यक्रमासाठी भरपूर मेहनत मेहनत घेतली, त्या सर्व शिवसैनिकांचं मी आभार मानतो. येथील उमेदवार श्वेता काळे, सुभाषजी काळे, गौरी आंग्रे या दोन्ही उमेदवारांना मी त्यांच्या भविष्यासाठी शुभेच्छा देतो आणि निश्चितच या प्रचंड मतांनी निवडून येतील मी येतील अशी मी अपेक्षा बाळगतो. धन्यवाद.
जगातले बिंदू माधवनगर मधला आमचा मंडळ मदर मोरया हा मंडळ यांनी चांगल्या प्रकारचं महिला मंडळ त्या हळदी कुंकाचा कार्यक्रम इथं राबवला आणि कमीत कमी हजार ते दीड हजार महिला या ठिकाणी उपस्थिती दाखवल्या. त्या मंडळाच्या वतीने पहिला मी त्यांचा मंडळाचा हार्दिक शुभेच्छा देतो आणि येणारा भविष्य या ठिकाणी आम्ही नक्की भगवा झेंडा इथं फडकून दाखवू. माझी मुलगी किंवा मी या ठिकाणी आम्ही नक्कीच या ठिकाणी यावेळेला निवडून आणि समोरचा उमेदवार कोण बोलतो की सुशिक्षित पण माझी पण इथलं मुलगी जी आहे ती लॉ स्टुडंट आहे, त्याच्यापेक्षा जास्त शिकलेली आहे आणि आम्ही नक्कीच त्यांचा या वेळेला कंबरकड मोडून टाकू आणि येणाऱ्या भविष्यात जिथे इथं जी काय असतील कुठले काय अडचणी, जिथे काय काम आहे बाकी आहेत, त्यांनी तर काय केलेलंच नाही, नाही देऊ. आणि इथल्या सर्व सर्व महिला आल्या दिघा विभागातल्या बिंदू माधवनगरमधल्या, त्या महिलाला मी त्यांच्याकडनं अशीच मला प्रतिसाद लाभू आणि मी त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांना. एवढं मी बोलतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अ, खरं पाहता काळेभाऊ हे अतिशय जुने शिवसैनिक आणि निष्ठावंत शिवसैनिक आहेत. जे बाळासाहेबांचं स्वप्न होतं साठ टक्के समाजकारण वीस टक्के राजकारण, त्या उक्तीप्रमाणे प्रत्येक शिवसैनिक नव्या मुंबईतील चालत आहे याचा परिचय आपल्याला वारंवार येतो. त्यांच्या त्याच उक्तीनुसार आज काळेभाऊंनी महिलांसाठी हळदी कुंकू समारंभ असेल, लकी ड्रॉ असेल, काही मनोरंजनाचे कार्यक्रम ठेवलेले आहेत. त्याला उत्स्फूर्त अ, इथे माधव बिंदू नगरवासियांचा प्रतिसाद लाभलेला आहे. हीच खरं तर सौख्याची नांदी सांगावी लागेल. अ, येत्या दोन महिन्यावर येऊन ठेपलेल्या इलेक्शनचा रिझल्ट खरं पाहता वेगळा काही सांगायला लागेल या गर्दीवरून असं सावा- सा- वाटत नाही.
आज हळदी कुंकू समारंभ झाला, साड्यांचं वाटप म्हणजे लकी ड्रॉ ठरवण्यात आलेले आणि आणि डान्स नृत्य झाला या ठिकाणी.
कोणाच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आलं?
सुभाष काळे सुभाष काळेंच्या माध्यमातून.